नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या एकोणीस मेच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ईश्वरी आणि अर्णव दोघे इकडे घरामध्ये असतात, आता आजीने ईश्वरीला आपल्या घरी आपली काळजी घेण्यासाठी बोलावून घेतलेलं असतं आणि आता आजीचा एक वेगळाच प्लॅन असतो. आजीला फक्त ईश्वरीवर जे काही चांगले संस्कार झालेले आहेत, हे चांगले संस्कार जे आता आहेत ते फक्त लावण्यावर कसे पडतील आणि लावण्याच्या विचारांवर ईश्वरीच्या विचारांचा कसा प्रभाव पडेल असं या आजीला वाटत असतं. परंतु आता लावण्य ही मुलगी कशी आहे, ती मुलगी पूर्णपणे चांगल्या विचाराची नाही आहे आणि खूप हट्टी आहे, हे सर्व आता या ईश्वरीला, मामांना आणि या अर्णवला माहीत असतं. जेव्हा आता आजी या अर्णवच्या केसांची मालिश करत असते तेव्हा मात्र आजीला फक्त अर्णवच्या मनामध्ये लावण्याला किती किंमत आहे हे बघायचं असतं. जेव्हा आता ही आजी या केसांची मालिश करत असताना अर्णवसमोर लावण्याचा विषय काढते आणि बोलते की मी तिला घरी बोलावलेलं आहे, तेव्हा मात्र अर्णव खूप चिडतो. अर्णव बोलतो की आजी तुला हे करायची काय गरज होती गं? त्यावर आजी बोलते की अरे तसं नाही अर्णव, मी म्हटलं की ते ईश्वरी तर आपल्या घरी ये जा करत जाणार आहे, माझी काळजी घेण्यासाठी ईश्वरी येणार आहे, मग ती लावण्या जी आपल्या घरी येईल, मग लावण्या आणि ईश्वरी या दोघींमध्ये जर थोडेसे एकमेकींचे विचार जे आहेत ते एकमेकींच्या कानावर जर पडले, कारण ईश्वरी मुलगी खूप चांगली आहे आणि ईश्वरीचे विचार जर लावण्याच्या कानावर पडले तर नक्कीच ह्या लावण्याच्या मनावर काहीतरी त्याचा प्रभाव पडू शकतो, त्यासाठी मी लावण्याला इथे बोलावलंय असं आजी या अर्णवला सांगतात. तेव्हा अर्णव थोडाफार शांत होतो, तरी पण अर्णव आजीला बोलतो की आजी तुला माहीत नाहीये ती लावण्य मुलगी किती हट्टीखोर मुलगी आहे. असं बघायला मिळतं की जेव्हा आता ईश्वरी ही आजीची पी ए बनून ह्या शिर्केंच्या घरात आलेली असते तेव्हा मात्र आजीला जे काही हवं आहे, जे काही नको आहे हे सर्व आता आजी या ईश्वरीला सांगणार असते. इकडे जेव्हा ईश्वरीला कळतं की जी काही लावण्य आहे ती आता इकडे घरी येणार आहे आणि ही आता आजीची स्टुडंट असणार आहे आणि आजी तिची टीचर असणार आहे, तेव्हा आता ह्या लावण्याची काय खोड आहे हे आपल्या ईश्वरीला माहीत असतं. तर ईश्वरी बोलते की आजी अहो तुमची जी काही स्टुडंट आहे ना ती मला नाही वाटत तुमच्या हाताखाली चांगली शिकेल म्हणून, कारण ऑफिसमध्ये तिने आणि मी बरोबर काम केलेलं आहे. ती लावण्य मुलगी खूप हट्टीखोर आणि खोटी आहे असं पण जेव्हा आता ही ईश्वरी या आजीला सांगते ना तेव्हा आजी बोलते की काय बोलते ईश्वरी तू हे, तर आता ईश्वरी बोलते की हो आजी, मी जे काही बोलते ना ते अगदी बरोबर बोलते, कारण मला जेव्हा मी ऑफिसमध्ये जायचे ना तेव्हा माझा आणि अर्णव सरांचा कामाच्या बाबतीमध्ये जो काही जवळ संबंध यायचा त्यावेळेस ती लावण्य जी होती ना ती मला धमकवायची की माझ्या ए आय आरच्या जवळ तू अजिबात यायचं नाही. मग मला सांगा आजी, मी कामाच्याच निमित्ताने सरांजवळ जात येत होते ना, मग तिला काय त्रास होत होता एवढा, ती मला नेहमी बोलायची. असं पण आजीला जेव्हा आता ईश्वरी सांगू लागते ना तेव्हा या लावण्याचा जो काही खरा चेहरा आहे ना तो आजीला समजलेला असतो आणि त्यामुळे आता इकडे आजीच्या मनामध्ये या लावण्याविषयी आता खूप राग आलेला असतो आणि खरोखर लावण्य मुलगी इतकी बेकार आहे हे आजीला वाटू लागतं. त्यामुळेच आजी विचार करते की बरोबर आहे, त्या दिवशी मी जेव्हा अर्णवच्या केसांची मालिश करत होते ना त्यावेळेस जेव्हा मी लावण्याचा विषय अर्णवसमोर काढला त्यावेळेस अर्णव खूप चिडला. हेच कारण आहे बहुतेक या अर्णवच्या चिडण्याला, असं आजीच्या मनाला वाटू लागतं. अर्णव जर तिचं नाव काढल्यावर एवढा चिडतो मग अर्णव कसा लग्न करू शकतो बरं लावण्याबरोबर, असं पण आजीच्या मनाला वाटत असतं. दुसरीकडे आता जी अंजलीताई आहे, अंजलीताईसुद्धा या आजीला खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न करत असते की आजी, मला नाही वाटत तू किती जरी लावण्याला बदलवण्याचा प्रयत्न जरी केला तरी पण लावण्य मुलगी बदलणारी नाही आहे. ती आपल्या अर्णवबरोबर अजिबात मिळतं जुळतं करून घेणार नाही आहे. तिचे जे काही विचार आहेत ते आपल्या चिंटूच्या विचारांना जुळणार नाही आहे. त्यामुळे त्यांचं लग्न झाल्यानंतर जी काही ॲडजस्टमेंट आहे ती जुळणार नाही आहे आणि त्यांच्यामध्ये नेहमी वाद होत राहणार. बघ आजी तू काय होतं ते, असं पण इकडे अंजली आता या आजीला सांगत असते. आता आजीला खूप टेन्शन येतं कारण आजी खूप पुढचा विचार करत असते. तिचा पण एक दुसराच प्लॅन असतो की ईश्वरीला आपण जी आपली पी ए म्हणून घरात बोलवलेलं आहे, ईश्वरीच्या वागण्यामुळे अर्णवच्या मनामध्ये किती बदल घडू शकतो, अर्णवच्या मनात ईश्वरीच्या बाबतीत प्रेम आहे की नाही ते आपल्याला कळू शकतं. आता ईश्वरीच्या आईने जे काही समोसे अर्णवला खाण्यासाठी दिलेले असतात आणि जेव्हा सर्वजण आता ते समोस्याचा नाश्ता करत असतात तेव्हा ही लावण्यसुद्धा तिथे तयार होऊन आलेली असते. जेव्हा आता इतके छान प्रकारे सुप्रियाने हे आपल्या अर्णवसाठी समोसे बनवून दिलेले असतात आणि तेव्हा ही लावण्य जी आहे हे लावण्याला पटलेलं नसतं, कारण लावण्याला फक्त हा जो काही अर्णव आहे तो फक्त माझाच आहे आणि अर्णवच्या आजूबाजूला कुणी फिरकलेलं ह्या लावण्याला अजिबात सहन होत नसतं. त्यामुळे सुप्रियाने जे काही अर्णवसाठी समोसे बनवून दिलेले असतात आणि जेव्हा सर्वजण खात असतात तेव्हा अर्णवला ह्या सुप्रियाच्या हातचे समोसे खूप आवडलेले असतात. तेव्हा अर्णव आता सर्वांसमोर खूप कौतुक करत असतो, खरोखर ईश्वरीची आई जशी आहे तशी माझी आई जर असती तर किती बरं झालं असतं, असं जेव्हा अर्णव सर्वांसमोर बोलत असतो तेव्हा लावण्याला काही देखवत नसतं. लावण्य लगेच बोलते की काय समोसे बनवलेत, काय तेलकटपणा आहे त्या समोस्यात. तेव्हा अर्णव खूप चिडतो, कारण मित्रांनो ह्या लावण्याने ती समोस्याची जी काही डिश आहे ती जोरामध्ये त्या टेबलवरून लोटून दिलेली असते आणि बिचाऱ्या ईश्वरीचा आईचा अपमान तिथे झालेला सर्वांना दिसलेला असतो आणि हे काही ईश्वरीला आवडलेलं नसतं. आता ईश्वरी लगेच बिचारी आपली तेथून साईडला होते. तर आता लावण्या जे काही असं वागते ते अर्णवला सुद्धा अजिबात आवडलेलं नसतं. तर आता अर्णव लगेच उठतो आणि ह्या लावण्याला बोलतो की अगं तुला जर नव्हते समोसे खायचे तर तू अन्नाचा अपमान का केला? गपचूप बसायचं ना, कशाला काही बोलायचं? तू आता एक काम कर, ईश्वरी देसाईची तू माफी माग. असं जेव्हा आता अर्णव ह्या लावण्याला बोलत असतो तेव्हा मात्र लावण्य खूप रागाने ईश्वरीकडे बघते, कारण आपल्याला हा ए I R जर ईश्वरीची सर्वांसमोर माफी मागण्यासाठी भाग पाडतोय तर आता काय करावं? तर अर्णव बोलतो की एकदा सांगितलेलं कळत नाहीस का तुला? अगं माफी मागण्यासाठी सांगितली, माग पटकन ईश्वरीची माफी. असं जेव्हा अर्णव पुन्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा अंजली खूप खुश होऊन अर्णवकडे बघत राहते. मामीचे तर चांगलेच बारा वाजलेले असतात, कारण अर्णव खूप भडकलेला असतो. आता ही जी काही लावण्य आहे ती ह्या ईश्वरीसमोर जाऊन लगेच हात जोडते आणि I am really sorry Ishwari असं बोलते. आता तर ईश्वरी हळूच या लावण्याकडे बघते. आता आजीलाही खूप बरं वाटत असतं, कारण अर्णवच्या बाबतीत ईश्वरीला किती रिस्पेक्ट आहे हे आज या सर्वांसमोर दिसून आलेलं असतं आणि लावण्याने जी काही या ईश्वरीची माफी मागितलेली असते त्यामुळे आता आजीला आणि या अंजली ताईला खूप आनंद झालेला असतो. इकडे मामा लगेच बोलतात की काय गरज नव्हती ना अन्नाचा असा अपमान करायची. अगं त्या ईश्वरीच्या आईने इतके प्रेमाने ते समोसे बनवून दिले आणि तू चक्क तिचा अपमान करतेस, असं पण मामा ह्या लावण्यावर भडकत बोलत असतात. आता अर्णवने जी काही लावण्याची माफी मागण्यासाठी लावलेलं असतं त्यामुळे आता ईश्वरीच्या मनाला थोडं बरं वाटतं आणि ईश्वरी बोलते की बरी बरी अशीच पाहिजे, ऑफिसमध्ये सुद्धा मला अशीच माझ्यावर पॉवर करायची आणि आता इथे सुद्धा हिला काही गरजच नव्हती ना, आईने इतके छान प्रकारे बढिया ते समोसे बनवून दिले, लगेच माझ्या आईच्या समोस्यांना नावं ठेवते, असं पण ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. अन्य मुलगी किती ॲटिट्यूड मुलगी आहे हे या ईश्वरीला ऑलरेडी माहीत असतं आणि तिचा जो काही ॲटिट्यूडपणा आहे ना तो चांगलाच आता अर्णवने सर्वांसमोर उतरवलेला असतो. ईश्वरीची माफी मागत तिला आता त्या शिर्केंच्या घरातून चांगलीच तिची हकलपट्टी अर्णवने केलेली असते, त्यामुळे सर्वजण खूपच खुश झालेले असतात. आजीसमोर तर आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांमध्ये किती रिस्पेक्ट आहे हे सर्वांसमोर दिसून आलेलं असतं. मामी तर लगेच रागारागाने रूममध्ये निघून जाते. तर लगेच तेवढ्यात आजी बोलते की बघा हिला काय झालं आता एवढा राग यायला, काय गरज होती हिला सुद्धा एवढा मूर्खा मारून जायला, असं पण आजी आता सर्वांसमोर बोलत असते. तर मामा बोलतात की जाऊ दे, तुला तिची सवय माहीत आहे ना, ती सुद्धा लावण्यासारखीच आहे, असं पण मामा आता या आजीला सांगतात. नंतर आता इकडे अर्णव आता सर्वांसमोर बोलतो की नाही नाही मला नाही पटलं हे लावण्याचं बोलणं अजिबात, कारण एका आईने एवढे प्रेमाने एका मुलासाठी समोसे बनवून दिले आणि वरून त्या आईचा असा अपमान केलेला मला नाही सहन होणार अजिबात, असं पण अर्णव आता बोलत असतो. तेव्हा ईश्वरी बोलते की नका सर, जाऊ द्या आता, नका घेऊ एवढं टेन्शन तुम्ही, झालं ते झालं. असं पण इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती आपल्या अर्णवला बोलत असते. तेव्हा आजी आता ह्या ईश्वरीकडे बघत राहतात आणि खरोखर ईश्वरीचे विचार किती सुंदर आहेत हे आजीला आवडतात आणि आजी या ईश्वरीच्या तोंडावरून हात फिरवत खूप कौतुक करत असते. अंजलीताईसुद्धा खूपच खुश असते आणि आजी आता आपल्या मनाशी बोलते की खरोखर ईश्वरी जर अर्णवच्या आयुष्यात आली आणि ईश्वरीला जर अर्णवच्या आयुष्यातलं बायकोचं स्थान मिळालं तर नक्कीच ही ईश्वरी माझ्या अर्णवला खूप काही शांत ठेवू शकते, त्याच्या चिडचिडे स्वभावामध्ये नक्कीच बदल आणू शकते, असं पण ह्या आपल्या आजीला वाटू लागतं. आणि खरोखर मित्रांनो, आता जेव्हा ही सर्वांसमोर ह्या लावण्य जेव्हा ईश्वरीला सॉरी बोललेली असते ते सर्व आजीला आठवत असतं. दुसरीकडे आता मामी रूममध्ये जाते आणि लावण्याला कॉल करते आणि तिला बोलते की काय गरज होती तुला त्या समोसेंना नावं ठेवायची, गुपचूप खायचं ना, गरजच नव्हती ना तुला नावं ठेवायची, तुला माहीत आहे का तो अर्णव किती भडकला आणि ही आजीसुद्धा. असं पण इकडे आता ही मामी जी आहे ती या लावण्याला फोनवर बोलत असते. तेव्हा आता लावण्य खूप चिडलेली असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार? आता तर या लावण्याने सर्वांसमोर आपल्या या अर्णवची माफी तर मागितलेली आहे, तर नेमकं पुढे काय होतं हे बघूयात आपण. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.